नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून आठ जुलैला एक gr आला होता. gr मध्ये सांगण्यात आलं होतं की व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठी मुलींना शंभर टक्के शिक्षण फ्री असणार आहे. त्याच्यानंतरही बऱ्याचशा पालकांनी, बऱ्याचशा मुलींनी, बऱ्याचशा नातेवाईकांनी फोन केले. त्या संदर्भात मलाही काही फोन होते, आमच्या टीमलाही होते आणि संबंधित डिपार्टमेंटलाही फोन केले. जर मुलींना शंभर टक्के फीमध्ये सवलत आहे तर संबंधित संस्था, संबंधित महाविद्यालय, विद्यापीठे, कॉलेज हे आमच्याकडनं फी भरायला आग्रह का करतात, आमच्याकडनं फी का भरून घेतली जाते? या पद्धतीने बऱ्याच प्रमाणामध्ये या पालकांनी या अर्ज केले, विनंती केली किंवा या गोष्टींची दखल घेतली गेली. याचाच अर्थ किंवा या अनुषंगानेच कालच राज्य सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारने एक नवीन gr दिलेला आहे. एकोणावीस जुलैचा gr सांगतो की संबंधित विद्यापीठांना, संस्थांना मुलां मुलींकडून जर त्यांना फीमध्ये सवलत असेल तर फी घेण्याचा अधिकार नाही. असं जर घेणार असाल तर संबंधित विद्यापीठांवरती कारवाई होऊ शकते. त्या संदर्भातला हा gr काय सांगतो, थोडक्यामध्ये या gr चे मुख्य मुद्दे कोणते ते लक्षात घेऊया. तरी सुद्धा तुम्हाला जर त्या संस्थेत संबंधित विद्यापीठांमध्ये जर अशी फीची मागणी जर करण्यात येत असेल, हा gr बरोबर ठेवा, हा पण एक gr ठेवा आणि आठ जुलैचा gr सुद्धा बरोबर ठेवा. या gr च्या कॉपी तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझा नंबर सेव्ह करून ठेवा, चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस ह्या नंबरला व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा की मला मुलींना फ्री सवलत संदर्भातले gr पाहिजे, मी पाठवून देईल. चला आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला. शिक्षण मोफतच मिळणार आहे विद्यार्थिनींना, त्याचबरोबर भरलेली फी, तुम्ही जर फी भरलेली असेल तर फी सुद्धा परत मिळणार आहे. या संदर्भात या gr मध्ये सांगितलेलं आहे. फी भरण्याची गरज आहे का तुम्हाला? फी भरण्याची गरज नाहीच आहे. म्हणजे नंतर तुम्हाला फी आली की आम्ही परत करू, नंतर शासनाने पाठवली की परत करू, या नावाखाली सुद्धा तुमच्याकडे जर फी घेतली असेल तर फी परत मिळणार आहे आणि त्या इथून पुढे फी भरायची गरज नाहीये. संस्थांनी फी मागू नये, अन्यथा संस्थांवरती कार्यवाही होईल असं सुद्धा या gr मध्ये सांगितलेलं आहे. बघा, कालच मी तुम्हाला एक gr सांगितला, जो gr आठ जुलै दोन हजार चोवीस चा gr होता आणि ह्या gr मध्ये सांगण्यात आलं होतं की ई डब्ल्यू एस, त्यानंतर S C B C, E W S, S C B C, O B C या वर या वर्गातील या प्रवर्गातील मुलींना शिक्षणामध्ये हंड्रेड पर्सेंट काय तुम्हाला सवलत असणार आहे, फी भरायची गरज नाही. आता या फी दोन प्रकारच्या आहे, एक आहे तुम्हाला शिक्षण फ्री आणि एक आहे परीक्षा फी. आता शिक्षणासाठी जी फी आहे ती तुम्हाला भरायची नाही, पण परीक्षा शुल्काबाबत त्यांनी या gr मध्ये काय सांगितले पुढच्या gr मध्ये ते पण मी तुम्हाला सांगतो. gr शेवटपर्यंत बघा. आता हा आलेला नवीन gr आहे एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस चा gr. ह्या gr चा मुख्य हेतू काय किंवा हेडिंग काय, तर आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे E W S economical backward class, म्हणजे या प्रवर्गाव्यतिरिक्त इतर जे प्रवर्ग आहे, एस सी असतील, एस टी असतील, एस बी सी असेल किंवा एन टी चे प्रवर्ग असतील, तर त्यांना सुद्धा पन्नास टक्क्यांपर्यंत सवलत ऑलरेडी आहेच, किंवा त्या वेगळ्या वेगळ्या स्कीम मधून त्यांनाही सवलत जर असेल तर त्या सवलती आणि त्यांना सुद्धा फी भरण्याची गरज नाही. पण आठ जुलैचा gr सांगतो हे तीन वर्ग S C B C, O B C आणि ई डब्ल्यू एस यांना मात्र, या मुलींना मात्र हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सवलत मिळणार आहे फी मध्ये.
मग आता या संदर्भात हा gr काय सांगतो, विद्यार्थिनींकडून प्रवेशावेळी शिक्षण शुल्काची रक्कम शैक्षणिक संस्थांनी न घेण्याबाबतला हा gr आहे. आता हा gr, याला gr म्हणणार नाही आपण, याला म्हणूया आपण शासन परिपत्रक आहे. हे शासन परिपत्रक का आलेलं आहे, कारण संबंधित संस्थांनी हे पैसे मुलींकडून घेतलेले आहे आणि संबंधित पालकांनी या संदर्भात तक्रार इथे नोंदवलेली आहे. सो या तक्रारी अंती हे शासन परिपत्रक काढलेलं आहे. शासन परिपत्रक आहे हे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचं आहे, महाराष्ट्र शासनाचं एकोणीस जुलैचं. यात त्यांनी काय सांगितलंय, शासन परिपत्रकामधला हा पूर्ण मुद्दा जर लक्षात घेतला तुम्ही, थोडं फास्ट मी तुम्हाला वाचून दाखवतो. उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत विविध मान्यता प्राप्त व्यावसायिक व बिगर व्यावसायिक, आता हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या, व्यावसायिक जो आठ जुलैचा gr आहे त्यामध्ये व्यावसायिक शिक्षणासाठी मुलींना शंभर टक्के सूट देण्यात आलेली आहे. मात्र बिगर व्यावसायिक कोणते आहेत, मग जे व्यावसायिक येत नाही मग त्याला म्हणूया बिगर व्यावसायिक, नॉन टेक्निकल म्हणूया आपण त्याला. बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियाद्वारे, ज्याला आपण म्हणतो सेंट्रलाइज प्रोसेस असते, त्यानुसार तुम्हाला कॅप राऊंड असतो बघा, राऊंड मार्फत म्हणजेच केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियाद्वारे विहित पद्धतीने जी काय पद्धत असेल ते पद्धतीने प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या मागास इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास कोणाला म्हणूया आपण, त्या त्या कॅटेगरीतल्या उमेदवारांकडे जर नॉन क्रिमिनल असेल तर त्यांना म्हणूया इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास ईबीसी, बरोबर. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस, त्यानंतर एस सी बी सी, त्यानंतर ओबीसी प्रवर्गातील व्यावसायिक व बिगर व्यावसायिक. आता हा gr लक्षात घ्या, सगळ्यांसाठीच आहे, म्हणजे आठ जुलैच्या अगेन्स्ट gr नाही, सगळ्यांसाठीच हा gr आहे. म्हणजे आठ जुलैचा gr सांगतो व्यावसायिक शिक्षणासाठी शंभर टक्के तुम्हाला फी मध्ये सवलत आहे. पण बिगर व्यावसायिक जे कोर्सेस तुम्हाला करायचे तिथे पण काही कॅटेगरीतल्या महिलांना, मुलींना इथे पन्नास टक्के सूट आहे, त्यांच्यासाठी पण हा gr लागू होणार आहे. बघा, बिगर व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेशित पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क. बघा दोन शुल्क मी तुम्हाला सांगितलं, पहिला शुल्क आहे शिक्षण शुल्क, दुसरा आहे परीक्षा शुल्क. म्हणजे तुमची एक्झाम जेव्हा असते, एक्झामचा फॉर्म भरायचा असतो ना, त्या एक्झामची ही परीक्षा शुल्क, आणि तुम्हाला जे टीचिंग केलं जातं, शिकवलं जातं शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा संबंधित विद्यापीठामध्ये, संस्थांमध्ये, ती शिक्षण शुल्क आहे. बघा ह्या दोघांमध्ये रकमेची प्रतिपूर्ती करण्यात येते, बरोबर. ह्या दोघा ठिकाणी म्हणजे व्यावसायिक पण बिगर व्यावसायिक दोन्ही शिक्षणासाठी तुम्हाला रक्कम शासन देतं. पुढे आतापर्यंत व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या वरील प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांना मुले व मुली दोघंही शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के रकमेची प्रति प्रतिपूर्ती करण्यात येत होती. बघा लक्षात घ्या, फॉर एक्झाम्पल एखादा उमेदवार आहे, जो उमेदवार फॉर एक्झाम्पल कॅटेगरीचा एन टी कॅटेगरीचा, एन टीचा, ए कॅटेगरीचा किंवा बी कॅटेगरीचा असेल, तर ह्या उमेदवाराला मुलगा असू द्या, मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, त्याच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट आहे किंवा त्याने डॉक्युमेंटची परि पूर्तता केली तर त्याला ऑलरेडी पन्नास टक्के शिष्यवृत्ती मिळत होती.
मिळत होती की नाही? मिळत होती. मग त्यांनी सांगितलंय पन्नास टक्के रकमेची प्रतिपूर्ती करण्यात येत होती, परंतु उपरोक्त वाचा क्रमांक तीन येथील शासन निर्णयाद्वारे म्हणजेच आठ जुलैचा जो आता मी जी आर काल मी तुम्हाला दाखवला, व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेशित वरील प्रवर्गातील मुलींना शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या रकमेची प्रतिपूर्ती करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मग वरील म्हणजे आठ जुलैचा, बरोबर आहे. वाचा क्रमांक तीन म्हणजे काय इथे मी दाखवलं तुम्हाला, पण वाचा क्रमांक तीन म्हणजे आठ जुलैचा जी आर आहे, बरोबर आहे. आता हा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल, लक्षात आला. पुढे जाऊया मग. आता पुढे मुद्दा काय असेल त्यांनी बघा. दुसरा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे, आठ जुलैचा जी आर तिघांना E W S, S C B C, O B C, त्या पात्र विद्यार्थ्यांकडून प्रवेशावेळी शिक्षण शुल्काची रक्कम भरण्याचा आग्रह करण्यात येऊ नये. हा मुद्दा नीट बोल्ड करून घ्या. तसेच ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे, आता पन्नास टक्के शुल्क हे मुलांना पण आहे मुलींना पण आहे, समजलंय, मी तुम्हाला आधी एक्सप्लेन केलंय. त्या पात्र विद्यार्थ्यांनी प्रवेश घेताना पन्नास टक्के शुल्क भरल्यास त्यांना प्रवेश देणे क्रमपात्र आहे. म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के सूट आहे तर पन्नास टक्के रक्कम भरायची, ऍडमिशन घेऊन टाकायचं, त्यांना क्रमपात्र फी भरायची पन्नास टक्के, बरोबर. अशा पद्धतीने शिक्षण संस्थाने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पात्र विद्यार्थ्यांनी प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची संपूर्ण रक्कम भरावी असा आग्रह धरल्यास किंवा मागणी केल्यास अशा संस्थांविरुद्ध कारवाई करण्यात येईल. हा मुद्दा नीट नोट करा, तुम्हाला भरायची गरज नाही. अशा जर संस्था मागत असतील तर या संदर्भात तुम्ही तक्रार करू शकता, त्या संस्थेची तक्रार करू शकता, त्या संस्थेवरती कारवाई होऊ शकते. फी भरायची तुम्हाला गरज नाही, अजिबात भरायची गरज नाहीये. लक्षात घ्या, हा जी आर तुम्ही बरोबर ठेवा. जर एखाद्या कॉलेजला तुम्हाला म्हटलं, एखाद्या संस्थेत म्हटलं की नाही असं काही आमच्यापर्यंत आलेलं नाही, आम्हाला माहिती नाही, आम्हाला अशी नोटीस आलेली नाहीये, हा जी आर घेऊन त्यांना दाखवू शकता तुम्ही. ह्या जी आर मध्ये सांगितलं, हा जी आर कोणासाठी, मग तुमच्यासाठीच तर जी आर आहे. सो हा जी आर तुम्ही बरोबर ठेवा. संबंधित जे डिपार्टमेंटकडनं जे अधिकारी असतील, जे तुमचे ऍडमिशन प्रोसेस करतात, त्यांना जर कल्पना नाही या गोष्टींची, त्यांना दाखवून द्या असे असे जी आर आहे. मग ते संबंधित अधिकाऱ्याकडे दाखवून, त्यांच्या वरिष्ठांकडे दाखवून तुम्हाला सांग या संदर्भात पूर्ण माहिती देतील. त्यात पुढे त्यांनी काय सांगितलं ते पण मी तुम्हाला परत सांगतो बघा. अशा प्रकारच्या सूचना वाचा क्रमांक दोन येथील परिपत्रकाद्वारे यापूर्वी दिलेल्या आहेतच. असे असतानाही राज्यातील काही शिक्षण संस्था विद्यार्थ्यांना प्रवेश देताना प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्क भरण्याचा आग्रह धरत असल्याचा किंबहुना शुल्क भरल्याशिवाय विद्यार्थ्यांना प्रवेश देत नसल्याचा तक्रारी विद्यार्थी, पालक, विविध संघटना व लोकप्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त होत आहेत. तुम्ही ह्या सगळ्या तक्रारी केल्यामुळे त्याचाच अर्थ, त्याचाच उद्देश ते लक्षात घेऊन आयोग सरकारने हे परिपत्रक काढलेलं आहे. त्यात पुढे काय असेल बघा, वरील पार्श्वभूमीवरती आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग ईबीसी किंवा ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी किंवा एस सी बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना उच्च तंत्र शिक्षण विभागांतर्गत व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश देताना त्यांच्याकडून शिक्षण शुल्क न आकारण्याबाबत शैक्षणिक संस्थांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. काय सूचना आहे? ह्या सूचना बघा. पहिली सूचना काय आहे बघा, सक्षम प्राधिकरणा प्राधिकारामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या तसेच विहित मार्गाने बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या वरील प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना शंभर टक्के शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे यांच्याकडून प्रवेशाच्या वेळी कोणतेही शुल्क शिक्षण शुल्क न आकारता त्यांना प्रवेश देण्यात यावा. मग मुलगा असो मुलगी असो, मुलांना पन्नास टक्के ऑलरेडी सवलत असणार आहे. मुलींना आता काही मुलींना म्हणजे त्या काही प्रवर्गातील मुलींना शंभर टक्के सवलत आहे, तर त्यांना शुल्क न आकारता त्यांना प्रवेश देण्यात यावा असं सांगण्यात आलं. संबंधित संस्थांना सांगण्यात आलंय, ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे त्यांच्याकडून फक्त पन्नास टक्के शिक्षण शुल्क घेऊन त्यांना प्रवेश देण्यात यावा. त्यानंतर शैक्षणिक संस्थांनी योजनेबाबतची माहिती, बघा हा किती चांगला मुद्दा आहे. म्हणजे त्या शैक्षणिक संस्थेनेच मुलांना सांगायचं ऑलरेडी, अरे तुला पन्नास टक्के सूट आहे, अरे तुला शंभर टक्के सूट आहे, हे त्यांचीच पण जबाबदारी आहे. त्यांनी सांगितलंय योजनेबाबतची माहिती सर्व विद्यार्थ्यांना देऊन संबंधित योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना महा डीबीटी पोर्टलच्या वेळापत्रकानुसार अर्ज भरण्याबाबत कळवावे. म्हणजे ऍक्च्युली ज्यांना सांगायचंय तुम्हाला, म्हणजे जे सांगणार तुम्हाला की तुमच्यासाठी स्कीम आहे, त्यांना स्कीम माहित नाहीये, हे तुम्हाला जाणवलं असेल, हा अनुभव आला असेल तुम्हाला, हा अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय इश्यू झाले ते पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्याच्यावरती अजून माहिती काढून पुढचा व्हिडिओ किंवा अजून त्या संदर्भात संबंधित डिपार्टमेंटकडे आपण मागणी करूया आणि त्या संदर्भात परिपत्रक काढायला लावूया. ओके, नेक्स्ट पुढे जाऊया. चौथा मुद्दा आहे आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग ई बी सी, त्यानंतर ई डब्ल्यू एस, त्यानंतर एस सी बी सी आणि ओ बी सीच्या प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्काच्या रकमेचा भरणा करावा. आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या, काय सांगितलंय. हा मुद्दा असा आहे की तुम्हाला परीक्षा शुल्क स्वतः भरायचं आहे, बरोबर आहे. शिक्षण शुल्क जे आहे तुम्हाला ते तर देणारच आहे गव्हर्नमेंट, परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचं आहे. जेव्हा तुम्ही एक्झामचा अर्ज भरतात, परीक्षेचा फॉर्म भरतात, त्यावेळेस मात्र तुम्हाला स्वतःला परीक्षा शुल्क भरायचं आहे. हे तुम्हाला शासन परत देणार आहे. कसं देणार आहे खाली सांगितलंय. संबंधित संचालनालयाने परीक्षा शुल्काची रक्कम योजनेअंतर्गत अर्ज भरलेल्या पात्र विद्यार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात थेट जमा करावी. परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचं आहे, जो काय असेल एक्झामच्या आईचा फॉर्म, त्याची शुल्क तुमच्या अकाउंटला जमा होऊन जाईल. मात्र जो इतर जो खर्च आहे शिक्षण शुल्क, शुल्काची अनुज्ञेय रक्कम संस्थेच्या बँक खात्यात थेट जमा करावी. म्हणजे शिक्षणाची जी शुल्क आहे, जो परीक्षा तुमचा शिक्षणाचा जो खर्च आहे त्याची डायरेक्ट त्या संस्थेच्या अकाउंटवरती पैसे जमा सरकार करणार आहे. परीक्षेचा फॉर्म भरताना तुम्हाला फी भरायची आणि त्याची रक्कम तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. शिक्षण शुल्काचा भरणा करून घेतला असल्यास सदर रक्कम संस्थेने विद्यार्थ्यांना परत करावी. आता हा महत्वाचा मुद्दा आहे. काही मुलांचा हा इश्यू बघा, काही पालकांचे पण मला कॉल आहे, सर आम्ही ऍडमिशन घेतलं त्यावेळेस त्यांनी आग्रह करून करून आमचा ऍडमिशनच्या वेळेस फी भरून घेतली, त्यांनी सांगितलं फी भरली तरच तुम्हाला आम्ही ऍडमिशन देऊ, अन्यथा ऍडमिशन मिळणार नाही. तुम्ही सांगितलं असेल की आम्हाला फ्री आहे, पन्नास टक्के माफ आहे वगैरे, तरी पण आमच्याकडे फी घेतली. अशा विद्यार्थ्यांना सांगा, अशा विद्यार्थ्यांना महत्वाची नोटीस ही बघा, प्रवेशाच्या वेळी संस्थांनी विद्यार्थ्यांकडून शिक्षण शुल्काचा भरणा करून घेतला असल्यास सदर रक्कम संस्थेने विद्यार्थ्यांना परत करावी. संस्थेला सांगितलंय जर तुम्हाला परत मिळणार आहे, जर मिळाली नाही तर हा gr बरोबर ठेवा, संस्थेकडे मागणी करा. पुढचा मुद्दा आहे बघा, वरील सूचना संचालक तंत्र शिक्षण संचालनालय मुंबई, संचालक उच्च शिक्षण संचालनालय पुणे व संचालक कला संचालनालय मुंबई यांनी त्यांच्या नियंत्रणाखाली सर्व शिक्षण संस्थांना तसेच विद्यापीठांच्या निदर्शनास आणून त्यांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश द्यावेत. बरोबर, त्या विद्यापीठांना त्या संस्थांना आता हे सांगितलेलं आहे सरकारनी, सदर सूचनांचे पालन न करणाऱ्या संस्थांना समज द्यावी व आवश्यकता वाटल्यास सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांविरुद्ध कारवाई करावी. सो चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी आहे. बघा, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पण लगेच कळते, काय चुका घडतायत तुम्ही सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवता आणि त्याच्यावरती ते ते डिपार्टमेंट ते सरकार ऍक्शन घेत आहे. सो अजूनही तुमच्या काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जेवढ्या जास्त कमेंट तुमच्या येतील, जेवढे जास्त इश्यू तुम्हाला येतील, जेवढे जास्त प्रॉब्लेम तुम्हाला येतील, त्यावरती नक्कीच सोल्युशन काढण्यासाठी आमची टीम प्रयत्न करेल. असे व्हिडिओ घेऊन सरकारला लक्षात आणून देईल आणि नक्कीच सर्वसामान्यांना याचा लाभ व्हायला पाहिजे, फटका नको बसायला. या संधीचा लाभ सगळ्यांना जे जे, जे इथे संधी घेण्यासाठी पात्र आहे त्यांना मिळालाच पाहिजे. अशा मुलींना जास्तीत जास्त शिक्षण मिळालं पाहिजे आणि मुलींचं शिक्षण सुद्धा छत्तीस टक्क्यावरून पन्नास टक्क्यांपर्यंत गेलं पाहिजे. यासाठी आपण सगळेच प्रयत्न करूया. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण सगळ्या गोष्टींची सगळ्या योजनांची माहिती सुद्धा तुम्हाला हीच टीम या चॅनलवरती देणार आहे. अजून काही शंका वाटली तर तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.